पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कार चालवताना चार चाकी चालकाला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याने पादचाऱ्याला धडक दिली. या धडकेत पादचाऱ्याचा मृत्यू झाला, तर कार चालकाला रुग्णालयात दाखल केले असता त्याचे प्राण वाचले आहेत. अरुण नलावडे हे तळोजा येथे राहत असून त्यांच्या छातीत दुखत असल्याने कार क्रमांक MH 11 DA 2757 चालवत ते पत्नीसह रुग्णालयात जात होते. त्यांची कार कळंबोली रोडपाली सिग्नलजवळ आली असता त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचे कारवरील नियंत्रण सुटले आणि कारने पायी चालणाऱ्या ओम तांबे याला धडक दिली. या धडकेत ओम तांबे याचा मृत्यू झाला. त्यानंतर कारने अन्य दुसऱ्या कारला धडक दिली. हृदयविकाराचा झटका आल्याने अनिकेत नलावडे बेशुद्ध झाले. त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी काही मिनिटांसाठी त्यांचे हृदय स्टॉप झाले होते आणि वेळीच उपचार मिळाल्याने नलावडे यांचे प्राण वाचले आहेत. मात्र या अपघातात एकाचा मृत्यू झाल्याने नलावडे यांच्या विरोधात कळंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.